निघतंय का बघा.
पिल्याचं काय चाललंय मगाच्यापासून बघा. आता आम्ही आलोय पोपळजमध्ये, तिकडं आहे दादा. दादा आता जाऊन बसले तिथं, चहा पाणी घेतला तर वहिनींनी चहा केलता, चहा पिलं, आतमध्ये जाऊन बसले. थंडी वाजते बाहेर इदोच्या टायमाला. आणि पिल्या ना कोण?
अजून एक लॉलीपॉप.
अजून एक लॉलीपॉप कुठे कुठे या कुठे गेलं?
ठेवलं.
हक बिस्किट, हे गुलाबजाम.
बिस्किट खाणं बघ की कसं आहे.
हा, हे काय नुसती क्रीम क्रीम खाऊन इथं सगळी बिस्किट टाकले टुकरून. काय काय झालं, काय झालं?
ते काय?
लॉलीपॉप कुठे आहे? झाली सुरुवात. लॉलीपॉप मोजून ठेवली बरं का त्याने, एक खाल्लं आणि बाकीची मोजून ठेवली आहे का नाही?
ते आतमध्ये दिलं बघ.
आतमध्ये ठेवलं होतं, वहिनी गेले थांबायला. तोक तोक दिला दिला, घे घे घे.
चकुला नको काय?
घे, असू दे, आपण दुसरे आणू.
आम्ही घेतलं होतं तसं ठेवलं.
दुसरे आणू. पिल्या आजारी होता 2-4 दिवस.
कसं लक्षात तेवढं राहिलं होय ना? आ?
चाललंय स्वीटीकड, तर म्हणलं जाता जाता लेकरांची, केशवची, दादांची गाठ घेऊन जावा.
ती खायचं नाही लक्षात राहिलं.
मागच्या वेळेस पण राखी बांधायला आलते ना, त्यावेळेस पण केशव नव्हता घरी आणि आता पण नाही घरी.
कोणच नव्हतं, आत्या होत्या.
हा.
आत्या होत्या पुरी, मी पण नव्हती घरी.
हा, काकी होत्या, काकी पण आता नाहीत घरी. काकी गेले त्यांच्या माहेरला आई वडिलांकड आणि केशव गेलाय बाहेर. त्याला फोन केला तर मला मी जीवरमध्ये येत आहे. चालतंय म्हणलं, असू दे, आम्ही हाय इथं, इथून जातो ताईकड, मग तू तिथं ये म्हणलं.
त्यात ठेव की त्यात ठेव.
चालतंय म्हणला. तर आता सध्या आम्ही आलो आहे पिल्यापाशी आणि पिल्याचं बघा नुसतं क्रीम क्रीम खायचं काम चाललंय बाईला, कसं चाललंय.
इतकं भारी येतं का खायला तुम्हाला?
हा, अजिबात नाही.
होय.
हाय का नाही पिल्या?
माझ्यासारखं येतं का मला खायला आता?
खाऊ कुणी आणला तुला? कुणी आणला?
कुणी आणलाय?
नाही घ्या, ही बघितला इथं ढिगोरा लावलाय पूर्ण बिस्किट.
बिघडलं.
बघ दीदी कसं सगळं खाती या.
हा?
हा, आणि तू नुसतं क्रीम क्रीम खाऊन टाकतो वय.
छकू खाय.
दादा बसले बघा आमचं तिकडं, इथं गप्पा मारून गेलं. वहिनी घरातनच दादांनी कसं काय ओळखलं मला?
खाईन की. तुम्ही एकदा मुजडात दिसला होता त्यामुळे ओळखलं.
हा, लांबनच तिथून बघितलं की म्हणले वैशी आली काय?
हा.
म्हणलं आली. बाहेर आलं, त्यांना राम राम घातलं, बोललं, चहा पाणी घेतला, मग जाऊन बसलो घरात.
ते झोपलेलं असतं तर नसतं ओळखलं. उठून बसलेलं होतं ना त्यामुळं.
हा, उठून बसलेलं होतं.
हा.
लॉलीपॉप, दुसरं लॉलीपॉप चाललं बाबा. काय टाकून दिलं दादांनी?
काय बी देतात टाकून.
मला म्हणतात भरत कधी यायचा इकडं? आपणला, माझ्या वडिलांना दादा भरत म्हणतात.
बरं.
आपणचं नाव भारत आहे, पण दादा भरत म्हणतात. भरत कधी यायचा? म्हणलं येते ना. आपणची वाट बघतात बरं का दादा.
येते की.
आपा कधी पण आलं की दादांची गाठ घेतल्याशिवाय जात नाही, तर येत्यात खायला पाणी देऊन जात्यात 10-5 रुपये.
हम्म.
त्याच्यामुळे दादा
म्हणून खाल्लं की मी.
लेक त्यांचं कधी येत्या ना असं वाटतं दादांना. आपा सारखं येत्यात. अयो मम्मीला आणि मला मला
आत्याला आत्याला.
हा, कुणी आणलंय पण खायला तुला? कुणी आणलं या? होय र.
आता नाही का मामाने?
हा.
कोणी आणले?
शेमण्या नाकाचे ले बाबा, चिंबडी येत. होय, काय होतंय तुला?
काय खाल्लं नाही 4-5 दिवस, काय सुद्धा खाल्लं नाही.
हा, सांगितलंय केशवने. केलता मी 2-3 वेळा फोन केलता की विचारलं होतं बरं आहे का म्हणून.
इतकं नको काढू.
चला चाललंय इकडं. दे की पिल्या मला.
वहिनीकडे चालले आता तो.
मी चालली वहिनीकड, शिट्या वहिनीकड.
जायचं का तुला?
वहिनीला काय खायला नेऊ? वहिनीला काय खाऊ न्यायचा? ही नेऊ वय.
<laughs>
ही बिस्किट नेऊ ना वहिनीला?
दिलं की लेकरांनी होय.
हा, वहिनीला ही एक, अजून एक, एक लॉलीपॉप, एक लॉलीपॉप वहिनीला.
एक लॉलीपॉप दे.
हा हा, दे की, द्या.
एक दाजीला आणि एक वहिनीला दे. लॉलीपॉप नाही देणार.
हा द्या की वहिनीला न्यायला, आपल्या वहिनीला तुझ्या.
नाही देणार लॉलीपॉप. फेकून देतात का?
आयो दिलं रे पिल्याने, 2-2 लॉलीपॉप दिली. बघितलं का?
हातात देऊन द्यायचं असतं.
बघितलं का? हा, हे एवढं नेऊ ना मी वहिनीला. होय, वहिनीला नेऊ ना खाऊ.
बरं आहे नाही परत.
बर, मी जाते वहिनीला घेऊन. हा, बाय बाय. जाऊ का?
बाय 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 म्हणा.
जाऊ का? Bye bye.
का तसं नवीन असलं का तसं करतोय? काय झाले काय माहिती?
<laughs> आज ह्या वेळेस नाही आला, ते त्यांच्याकडेच गेला.
काय माहिती.
बळच घेतलं ती पण, नाहीतर पळत येतो. हे पण नाही आली म्हैस माझ्याकडे, नुसतंच येऊन बसली इथं मोबाईल बघत.
पळतच जातो मांडीवर.
आहे का नाही?
अभ्यास करत होते हो.
छकुली कुठं अभ्यास करायला गेली काय?
हम्म.
तर केशवची लेकरांची सगळ्यांची गाठ घेतली.
अरे अरे अरे.
आता हे ना वहिनी पिल्याने दिले माझ्याकडं, तर वहिनीकडे देते, नाही तर परत ते अजून कसं ऐकतोय <laughs> काच्या ऐकतोय.
<laughs>
वहिनीला नेते मी. हा, वहिनीला, शिट्या वहिनीला घेऊन जाते ही. हा काय बाबू, स्वीटी वहिनीला घेऊन जाते.
नाही म्हणा.
दादा झोपले बघा. मी ना आता आपलं एकदा घर दाखवून आणते तुम्हाला. <laughs> पावसा पाण्याचं किती घराच्या कडेने गवत झालंय आणि कसं झालंय ती साईडने सगळं ते दाखवून आणते तुम्हाला.
काय घराचं काय ताव.
येते पिल्या मी. हा, वहिनीला खाऊ देऊन येते. काय लॉलीपॉप देते तू दिलेला.
चप्पल चप्पल घाल पायात, चप्पल घाल.
वहिनीने चूल पेटून वहिनीचा स्वयंपाक चाललेला मस्त असा. इकडं कोंबड्या दोन आहेत, तर त्यांनी आल्या म्हणतात केशवच्या कोंबड्या आहेत बाबा, पावशेर पावशेर पडत्यान का? <laughs> आता श्रावण महिना पूर्ण गेला ना, गणपती झाल्याशिवाय खायचं नाही अजून.
आम्ही खाल्लंच नाही.
आम्ही पण नाही खाल्लं. श्रावण महिना झाला पूर्ण आता. लगेच उपवास होता, नंतर गणपती आला आता, त्याच्यामुळं अजून 10 दिवस खायचं नाही म्हणजे गणपती झाल्याशिवाय.
त्यामुळे काय नाही.
तर हे बघा, हे आपलं घर बघितलं का?
किती मस्त मस्त गवत आलं.
इकडं हे घर, हा, आणि इकडं ही घर. आतमध्ये दादांचं धोतर वाळत घातलंय बघा मस्त असं. इकडं हे कुणी ठेवलंय वहिनी? आपलंच आहे का?
ते शेळ्यांना ठेवलेलं.
हे मोठा गिनी होल खातात का शेळ्या?
गिरीवर नाही तसलं गवत आहे.
होय, खातात का?
मगाशी आणले त्यांनी.
होय, पावसा पाण्याचं बघा इकडं गवत ठेवलंय शेळ्यांसाठी मस्त असं निवाऱ्याला.
पावसाला भिजतंय म्हणून इथं ठेवलं.
काय दादांचा शर्ट इकडे वाळायला घातलाय, धोतर इकडे वाळायला घातलंय. काय नाही इकडं, काय नाही, निवाऱ्याला ठेवलाय चारा शेळ्या गुरांचा. आणि ही बघा, ही मस्त असा बगीचा झालाय घराच्या समोर. रामफळ लय मोठं रामफळ आलंय, लय भारी.
सावली झाली ना तिथं किती पण.
सावली म्हणजे लय दाट दडप झालं. ही येचू काट्याचं बिहाचं याच्या खालनं जायचं म्हणल्यावर, इथून जर असं जायचं म्हणलं रातचं रातचं सुद्धा किती दडपण आहे. ही बघितलं का कसलं झालंय. फुलं आले तर आपल्या रामफळाला, रामफळाला आले, त्याला नाही आली.
त्याला फुलं आले तर ते
इकडं पण सगळं गवत झालं या. फुलं आले तर रामफळं येते ना. घराच्या पाठीमागं पण सगळं गवत झालंय, बघितलं का? इथं आई ना आपा असते तर सगळं काढून टाकलं असतं, थोडं पण येऊन दिलं नसतं. चला असू द्या, काय नाही. म्हणलं आले इकडं तर सांगावं तुम्हाला.
शाळेकडे कोण आलं? शाळेकडे लावली होती.
इथं गाडी लावली आहे बघा आपली. आणि ही घर सगळं गवतच आहे या. बघितलं का?
आता बरं गेली काय?
पॅक झाले बा गवताने, लयच पॅक झाले. घरांवरनं सुद्धा सगळं गवत आलंय इकडं तर. हे ह्याच आहे हाय ना वहिनी, ते माळवादच आहे हाय ना, म्हणजे मातीच आहे सगळं.
हा, मातीच आहे बाहेर ना,
वरती कसं पत्रा किंवा स्लॅब असतं तसं नाही, ते माळवादच आहे.
बाहेर ना सिमेंट आहे.
हा, माळवादच आहे सगळं माती, त्याच्यामुळे वरती पण गवत. आणि ते पिंपळाचं झाड तर वरती उगवलं या घरावर.
ते काय म्हणतात त्याला, ते वर असतं की ते,
काय पिंप?
हा त्याच्या भितडा उगवलंय.
हा तेच की भिता वरंबी वरती, ही वरवंड वरवंड, हा वरवंडी वरती उगवलं या.
हा ती माझ्या ध्यानात, हा तीच मला येणार लक्षात.
आणि गणपती बाप्पा बसवलेत बघा मस्त असं. मी काय आतमध्ये गेली नव्हती, म्हणलं जावा नंतर ना जाताना पाया पडावा. हे की पळाले, काय झालं, काय काय काय, दमानी दमानी या, दमानी या.
यायची काय
गणपती बाप्पा मोरया. मस्त असा गणपती बाप्पा आहे. गणपती बाप्पा सगळ्यांना सुखी ठेवा, सगळ्यांची दुःख हारून घ्या म्हणायचा बाप्पाला.
आरती केली का?
<laughs>
होय रे? आरती करतो का?
आता थोड्या वेळाने.
थोड्या वेळाने स्वीटीचा फोन आलता आताच, मम्मी कुठं आली म्हणून. म्हणलं आली पोपळच मध्ये, दादांची लेकरांची सगळ्यांची गाठभेट घेते आणि येते म्हणलं.
मग उठवय.
तर झालं आता बघा, दाजींनी घेतलं दर्शन, आता मी पण दर्शन घेतले, अजून एकदा घेते आणि निघतो आता स्वीटीकडं, कारण स्वीटी पण वाट बघते ये लवकर
खोल तिकडे, तिकडे खोलून देतो, तिकडे खोलून देतो.
मम्मी कधी येते या?
म्हणून. हा आताच फोन आलता, मांजर पायात आलं.
ती तशीच करते, उठल्या उठल्या त्याला येड लावते.
होय अयो, मी गोल्याला सांगून आली, गोल्या इथंच बस म्हणून.
बरं राहते उलट एवढंच आहे, परवा दिवशी तर आणलंय.
अरे काय लॉलीपॉप फोडायचं काम आलं तुमच्याकडं?
मग काय तर.
किती तिसरं होय पिल्या.
चला असू द्या, व्हिडिओला करते इथंच येण. घेतलेली 11 वेळांची दादांची गाठ भेट. आता जातो स्वीटीकड आणि स्वीटीकडनं बघू माघारी इथं मुक्कामाला येतोय का उद्या मुक्कामाला इथं म्हणजे उद्या येतोय काय माहिती. मुक्काम आज बहुतेक स्वीटीपाशीच होईल, तर उद्या येते आता माघारी. काय चला बाय बाय.
हा. बाय बाय. तू कर, तू कर, तू कर के गदड्या.
बाय बाय पिल्या, बाय. छकून नाही आली, छकून केशवच नाही तर.
हम्म. येईल आता थोड्या वेळानं. अभ्यास करत असेल येईल.
चला बाय बाय.